तर नमस्कार मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आलेले आहोत नैसर्गिक शेती कार्यक्रम.
ब- बापरेच म्हणतात त्याला.
काय म्हणतो आजी?
बापरेच असतात.
पापडी रोडगे.
फक्त एक एवढंच एक गोल येते.
गोल का?
आणि ती कापून करतात दुसरी.
बरं बरं. तर हे बघू शकता, आपण आलेलो आहोत वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड येथे. तर इथं शेतकऱ्यांसाठी हे रोडगे गेलेले आहेत. अं, तर याबद्दल मी तुम्हाला माहिती दाखवत आहे. बघू शकता रोडगे आणि याच्यासोबत वरण आहे का?
हा, वरण आहे.
हां. तर हे बघू शकता, याच्यासोबत वरण अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अ, व्यवस्था केलेली आहे. तर हे रोडगे असे अ, तेलामध्ये तळण्यासाठी ठेवलेले आहे आणि इथून इकडं शेतकरी सर्व, इकडं भात आणि शेतकरी सर्व असे जेवायला बसलेले आहेत पंक्ती. तर शेतकऱ्यांसाठी हा कार्यक्रम आहे, बघू शकता चा- चांगल्या प्रकारे. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.